कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
लोकशाहीमध्ये कोणालाही तिसरी चौथी आघाडी काढण्याचा अधिकार आहे, परंतु आज तरी महाराष्ट्रातील मतदारांचा कौल विकास आघाडी बरोबर असल्याचं स्पष्ट मत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी व्यक्त केलं आहे.
तयारीमध्ये अशी सुद्धा चर्चा सुरू आहे.
काय माहिती नाही मला.
साहेब, तिसरी आघाडी आता येते, राजू शेट्टी आणि बाकी सगळे बच्चू कडू वगैरे येतात, त्याचा
साहेब, न न
असं हे लोक लोकशाहीमध्ये कुणाला अधिकार नाही.
काही परिणाम होऊ शकतो का?
एकत्र येऊन काही करत असतील तो त्यांचा अधिकार आहे. आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्राच्या लोकांची आत्ताची मानसिकता जी आहे ती आम्हाला लोकांना मदत करण्याची आहे आणि त्यामुळं आम्ही आमचा कार्यक्रम, आमची भूमिका घेऊन लोकांच्या समोर जातोय. पर्यायी काही लोक येतील, काही संघटना बनवतील, तो त्यांचा अधिकार आहे. पण लोक, महाराष्ट्राची जनता आज आम्हा लोकांना साथ द्यायच्या मनस्थितीत आहे असं आमचं ऑब्झर्वेशन आहे.
पवार सर, पटोलेंना मुख्यमंत्रीपद मिळावं असं विदर्भातल्या नेत्यांचा सूर आहे आणि नागपूर शहरातल्या साईच्या साई जागा काँग्रेसला मिळाव्यात असं विदर्भातल्या नेत्यांचं म्हणणं आहे. नेमकं काय याच्यावर संदर्भात?
असं आहे की कुठल्याही पक्षाला आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आपला नेता हा राज्य प्रमुख व्हावा असं वाटलं तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. प्रश्न असा आहे की सहाच्या सहा जागा का सगळ्या जागा कुणाला, याचं मी आत्ता काही सांगू शकत नाही. आणि त्याचं कारण असं आहे की आम्ही एक सहांची समिती केली, त्याच्यात कोणते मतदारसंघ कुणाला द्यायचे याचा निर्णय ते घेतले. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत. हे पहिल्यांदा मतदारसंघाची वाटणी हा निकाल घेतली. म्हणजे त्यांची चर्चा झाली. आता शेवटचा त्याच्यावरचा हात फिरवायचा कार्यक्रम जो आहे तो तीस तारखेला आणि एक तारखेला, तीस या महिन्याची आणि एक पुढच्या महिन्याची, या दोन दिवसामध्ये त्यांनी इथे बसून संपूर्ण कोणत्या मतदारसंघात कुणी लढायचं याच्याबद्दलचा प्रस्ताव तयार करावा, त्याच्या पक्षाला सांगावं आणि त्या पक्षाला कळल्याच्या नंतर, आता उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कराड.
मध्ये बाळासाहेब पाटलांचा जो मतदारसंघ आहे तो मतदारसंघ राष्ट्रवादीने दिला तर राष्ट्रवादी ठरले आणि त्याच्यातून आम्ही आमच्या सरकारची निवड करू आणि कामाला लागू.
लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभा करून चूक केली होती असे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. यावर पत्रकारांनी शरद पवारांना प्रश्न विचारला, त्यांनी काय उत्तर दिले ते ऐकूया.
वाटते उभ्या महाराष्ट्र वाटतंय काका पुतणे एकत्र यावं.
घरात सगळे एकत्रच आहेत.
साहेब, त्या प्रश्नाला अनुसरून मध्यंतरी अजितदादा असे म्हटले की लोकसभेला मी उमेदवार उभा बारामतीमध्ये करून चुकी केली, तर काका म्हणून आपण त्यांना माफ केलेत की करणार कसं काय?
तसं काय ते
लोकसभेला उमेदवार बारामतीमध्ये उभं उभं करून चुकी झाली माझी, असं मध्यंतरी त्यांनी वक्तव्य केलं होतं.
ते दुसऱ्या पक्षात आहे, त्यांना त्यांचा निर्णय धरून चालवायचा अधिकार आहे. त्याचं आम्ही कशाला भाष्य करायचं?
सर्वोच्च न्यायालयाचा निकाल साहेब अपेक्षित आहे का ह्या इलेक्शन पूर्वी, म्हणजे ह्या सर्व चिन्हासंदर्भातला पक्ष?
आमचा प्रयत्न आहे, आम्ही मांडणी केली, बघूया एक आठ दहा दिवसात कोर्टामध्ये जर तारीख लागली आणि विचार झाला तर होईल, नाही झाला तर निवडणूक झाल्यावर होईल.
सर, छोट्या पक्षाला सर छोट्या पक्षात तुम्ही घेणार आहात, त्यांना जागा वाटप करणार आहात की फक्त सोबत घेणार आहात?
पहिल्यांदा आम्ही आम्ही तिघं आमच्यातलं पहिल्यांदा सोपवणार आणि त्याच्यात माझा व्यक्तिगत आग्रह, माझ्या पक्षाचा आग्रह आहे की आम्ही आमचे प्रश्न संपवत असताना छोट्या पक्षाच्या लोकांना बरोबर घ्यायचं आणि त्यांना बरोबर घेऊन त्यांना काही जागा देऊन एकत्रित काम करायचं, हा आमचा आग्रह आहे.
सतरा वर्ष झाली पवारसाहेब, सतरा वर्ष झाली, अजून मुंबई गोवा महामार्ग पूर्ण नाही.
मुंबई साहेब, शिवसेना
प्रचंड हाल इथल्या कोकणवासियांचे होत आहेत आणि महायुतीमध्येच आपापसात भांडणं देखील याच विषयावरून झालेली आहेत. साहेब, काय सांगाल आपण? काय?
असं आहे की आज काल मी कराडवरून इथं आलो चिपळूणला. इतक्या वर्षांची इतका खराब रस्ता कधी पाहिला नव्हता
माहिती बघितली
आणि ही स्थिती माझ्या कानावर अशी आली की मुंबई चिपळूण किंवा मुंबई हा जो रस्ता आहे तिथं सुद्धा अनेक ठिकाणी अशी अवस्था आहे.
पुढे पुढे ना.
आता बाळासाहेब कराडवरून आले, त्यांना अनुभव असेल म्हणजे इतका वाईट रस्ता महाराष्ट्रात आहे की ज्या राज्यात कधी काही आम्ही राज्य चालवलं आम्हाला खाली मान घालावं लागेल असा रस्ता आहे. आणि हे सरकार या सगळ्या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष करत आहे, इतकं बेफिकीरपणे बघतंय, ही गोष्ट अत्यंत घृणास्पद आहे.
आज आम्ही याच्यावर काही भाष्य करू शकत नाही, पण महाराष्ट्राच्या जनतेनं दोन महिन्यांनी वेगळा निकाल घेतला तर हे रस्ते जे केलेले आहेत त्याची तर चौकशी होईल. पण काही ठिकाणी असं दिसतंय की कॉन्ट्रॅक्ट दिली आता गावात या चिपळूणमधून मी बघितलं ते कसला कसला
Overbridge, over overbridge.
overbridge पर्याय दिली.
ते पडला आणि आता त्याच्यात काहीतरी वेगळं करतात आहे.
हो.
हे डिमॉलिश करून काही करण्याचा विचार असा आहे की मला नक्की माहीत नाही, पण याचा अर्थ अशा महत्त्वाच्या कामाकडे किती बेफिकीरपणानं आजचं राज्य सरकार बघतंय, केंद्र सरकार बघतंय हे स्पष्ट होतं.
अनेक गैर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.